म्युझियम. प्रवेश केल्या म्युझियममध्ये एका दालनात तू दिसलीस. प्रवेश केल्या म्युझियममध्ये एका दालनात तू दिसलीस, फवारून अत्तर सजवून, फवारून अत्तर सजवून किती जपून ठेवलं होतं तुला या म्युझियमवाल्यांनी. मी तुझ्या जवळ गेलो आणि थांबवलं मला रखवालदारानं. मी तुझ्या जवळ गेलो आणि थांबवलं मला रखवालदारानं. म्हटला, जास्त जवळ जाऊ नका, नाजूक आहे. त्याला मी आता कसं सांगू की हे म्युझियम बांधण्यापूर्वीपासूनचे आपण दोघे आहोत. त्याला मी आता कसं सांगू, हे म्युझियम बांधण्यापूर्वीपासूनचे आपण दोघे आहोत. तुला फक्त म्युझियम मिळालं, तुला फक्त म्युझियम मिळालं आणि मी वणवण भटकतोय अजूनही एका भग्न शिल्पासारखा, एका भग्न शिल्पासारखा. धन्यवाद.